कारण की माझा आज आत्मक्लेशचा नववा दिवस आहे आणि त्याच धर्तीवर आम्ही वीस तारखेला त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांना पत्र दिलेले, सगळ्या आस्थापनाला पत्र दिले की मी अन्नत्यागवर चालू आहे म्हणून. आणि वीस तारखेला एक त्या ठिकाणी एक पत्र असं बी दिलं आहे की जर एस टी कर्मचाऱ्यांना वेतन लागू केला नाही, त्यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीवर समस्त संघटनाविरहित एस टी कर्मचारी, सर्वसामान्य एस टी कर्मचारी कुटुंबासहित, मित्रासहित, पाहुणेरावळ्यांच्या आप्त्यासहित मतदानावर सामूहिक बहिष्कार टाकतील. या ठिकाणी
कामगार नेते याबद्दल काही लक्ष घालत नाही, तुमचं काय म्हणणं आहे?
या ठिकाणी गेल्या अठ्ठावीस वर्षापासून एस टी कर्मचारी हा आर्थिक गरजेमध्ये फक्त आणि फक्त एकमेव मान्यताप्राप्त मिरवून घेणाऱ्या कामगार संघटनेमध्ये त्याचं नेतृत्व कधी काळी ताटे आणि चव्हाण यांनी केले. आता नवीन अध्यक्ष आलेले संदीप शिंदे, परंतु यांचा फक्त जुगाड, त्यांना जी काही करारातून प पाच टक्के रक्कम भेटते ती रक्कम त्यांना कायम भेटावी, परंतु आता कामगार संघटनेकडे मान्यता भेटलेली नाही, त्यांच्या तो दम राहिलेला नाही आणि त्याच्यामध्ये ती ताकद राहिले न राहिल्यामुळे इतर संघटना त्यांनी सोबत घेऊन कृती समिती स्थापन केली आणि ती पाच टक्के रक्कम सर्वांनी मिल बाटके खाएंगे आणि एस टी कर्मचाऱ्यावर कायम राज्य करावे करण्यासाठी त्यांनी ती रणनीती आखलेली आहे. आणि ह्यांचा एस टी कर्मचाऱ्यांच्या भविष्याविषयी कुठलाही पाठपुरावा करण्याची धमक नाही, कारण की हे कुठल्या ना कुठल्या राजकारण्यांचे विचारांना त्यांच्या विचारांना चालणाऱ्या संघटना आहेत. यांना फक्त एस टी कर्मचाऱ्यांना दिशाभूल करून एक लाख कर्मचारी वेगवेगळ्या संघटनेत, वेगवेगळ्या युनियनमध्ये, वेगवेगळ्या गटाटात हे करून वेळ काढूपणा करण्याचं फक्त यांचं धोरण आहे. त्यामुळं संयुक्त कृती समितीवर किंवा इतर संघटनावर आमचा कुठलाही विश्वास नाही आणि आमच्या लढ्याचा सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांचा यांच्यावर तीळ मात्र विश्वास नाही.
ते कामगार नेते पाच टक्के रक्कम खातात, रक्कम किती असा अंदाजे किती रक्कम आहे?
समजा शंभर रुपये आहे तर त्याच्यातले पाच रुपये, समजा पाच हजार कोटी आहे तर अडीचशे कोटी त्यांना भेटतात.
असे किती रुपये टोटल होतात टोटल? किती हजार कोटी आहेत?
तसं नाही, करार कितीवर, समजा पा आमचा चार वर्षाला करार होतोय, समजा पाच हजार नाही, आता कसं आहे आमचा दोन हजार बारा ते सोळाचा करार पाच हजार कोटीचा झाला, त्यांना त्याच्यातली पाच टक्के रक्कम, परंतु त्यांना मिळाली नाही त्यावेळेस बी नाही ना.
किती रुपये जातो त्यांना कधी मिळतील? का नाही भेटले?
म्हणजे प्रश्न कसा, सरकारनं त्यांना धरून केलाच नाही कायदा, कारण की समजा ते रावते साहेबांच्या काळामध्ये जी काय पगारवाढ झाली त्यांनी एकतर्फी दिली, ह्या संघटनेला सोबतच घेतलं नाही, कारण ह्यांची ध्येय धोरणं कर्मचाऱ्यांच्या विरोधात होते. कर्मचाऱ्यांचा आक्रोश तत्कालीन सरकार ज्या दिवशी ज्यावेळी दिवाकरजी रावते परिवहन मंत्री होते त्या सरकारवर आक्रोश जाऊ नये म्हणून कामगार संघटनेला त्यांनी सोबत घेतलं नाही.
गोपीचंद पडळकर आलते इथं मैदानात एस टी कामगारांची भला सध्या करायला
हां पडळकर साहेबांनी त्यावेळेस एस टी कर्मचाऱ्यांसाठी प्राणपणाला लावला, जीवन झोकून दिलं इथं पंधरा दिवस. त्याच पडळकर साहेबांना मी आवाहन करतोय की त्यांनी आझाद मैदानावर यावं आणि एस टी कर्मचाऱ्यांची परत एकदा तळमळ सरकार दरबारी व्यथा मांडून आम्हाला सातवा वेतन आयोग लागू करून द्यावा.
काय येत नाही ते.
राजकारण आहे. तत्कालीन सरकारचं त्यांनी दहावं बारावं घातलं, श्राद्ध घातलं इथं आझाद मैदानावर. मग आज त्यांची भूमिका तशी का नाही एस टी कर्मचाऱ्यांविषयी? जसं भाजप सरकार आले तसं खोत आणि पडळकरांचा आवाज कमी झालाय किंवा दाबला जातोय. एक असं हां
तुमचं आता प्राणांकित उपोषण आहे, संध्याकाळी कोर्ट म्हणते संध्याकाळी पाच वाजता बाहेर घरी जावं, मग प्राणांकित उपोषणाला मग त्याचा पुरावा कसा सापडणार की तुम्ही
हां पुरावा डॉक्टर मेडिकल वगैरे आणायचं, सोनोग्राफी करायचं आणि त्यांनी सांगतील तुम्हाला किती दिवसापासून पोटात अन्न नाही. ह्याच्या पलीकडे माझा पुरावा दुसरा कुठला नाही.
तुम्हाला तुमचं तुम्ही सोनोग्राफी केली का? तुम्ही सोनोग्राफी केली का डॉक्टरकडे जाऊन?
मला करायची गरज नाही ना. ज्यावेळेस सरकार येईल माझ्याकडं, ज्यावेळेस त्यांना माझी हालापेष्ट दिसेल.
तर तुमची प्रकृती तुम्हाला किती झाले प्राणांकित उपोषण?
मला नऊ दिवस झालेले.
तुम्ही काय पाणी वगैरे घेत नाही काय?
पाणी फक्त पाणी घेतो मी, पाणी नाही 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 जेवण नाही, कुठलं काही विषय नाही.
जेवण नऊ दिवस केलं तुम्ही ते तुम्ही एकट्याने की बाकी लोकांनी पण?
नाही नाही एकट्यानंच एकट्यानंच मला होत आहे ना आता, चालतानाही होते, बोलताना पण कसं आहे, ही गोष्ट मांडायची म्हणल्यावर मला गळाटून जमल का?
मग तुम्हाला नऊ काय झालंच नाही अजून.
मला माझ्या व्यथा मांडाव्या लागतील ना.
तुमच्यावर किती सं कामगार आहेत?
दररोज दहा वीस लोक येऊन जातात.
एकूण कामगार किती राज्यभर तुमच्या पाठीमागं?
साठ सत्तर हजार कर्मचारी आहेत आपल्या विचाराचे, एस टी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग भेटावे यासाठी आज लोक ड्युट्या करत आहेत.
मग इथं तुमच्या सपोर्ट काय येत नाहीत ते लोक?
मागील काय प्रकरणं सदावर्तेच्या सोबत असताना सिलोरोगचं प्रकरण घडलं, वेगवेगळे लोक जेलमध्ये गेले, पोलीस कस्टडी, न्यायालयीन कोठडी भोगली, त्याच्यामुळे लोक भीती भी भीती बाळगून आहेत आणि प्रशासन कुठंतरी कारवाई करेल वगैरे. परंतु मित्रांनो, एस टी कर्मचाऱ्यांना आपला हा लढा सनदशीर मार्ग नाही, न्यायिक पद्धतीनं आहे. आपण स्वातंत्र्य भारतामध्ये राहतो, प्रजासत्ताक ज्या देशामध्ये राज्य त्या देशामध्ये राहतो. आपल्याला आपला विचार मांडण्याचा, अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचा अधिकार आहे आणि तोच अधिकार घेऊन मी आझाद मैदानावर आलो.
तुमचं उद्या कारवाई केली तर
म मला निलंबित केलं गैर गैरहजर म्हणून आणि हे करून काय म्हणते त्याला औद्योगिक शांतताभंग केली म्हणून.
बाकी इतर लोकांना?
परंतु मी सनदशीर मार्गाने त्या ठिकाणी आगार व्यवस्थापक राप कळम आगार यांना आगार कळम आगार धाराशिव विभाग यांना मी रीतसर पद्धतीने अर्ज देऊन या ठिकाणी आलेलो आहे.
तुमचा डेपो कुठला आहे? डेपो तुम्ही राहता कुठे इकडे मुंबईत?
मी मुंबईला इथंच राहतो, शिवाजी टर्मिनसला राहतो.
एकटेच?
हां, एकटंच राहतो.
बाकी मंडळी
ती त्यांच्या त्यांच्या ह्यानं जातात. माझी जशी सोय होती थांबतो मी.
अजून किती दिवस तुम्ही करणार आहे?
जोपर्यंत एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग हक्काचा भेटत नाही तो पण वेतन श्रेणी गठीत करून सेवा ज्येष्ठतेनुसार मागील फरकासहित म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ज्या दिवसापासून एक एक मार्च दोन हजार दोन हजार सोळापासून त्या दिवसापासूनचा फरक आणि एस टी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन सातवा वेतन आयोग लागू होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी बसणार.
राज्यातील एस टी कामगारांचे प्रश्न घेऊन आझाद मैदानामध्ये एस टी चालक वाहक आलेले आहेत. त्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी संघटनेचे काम करणे ते काही लक्ष घालत नसल्यामुळे आज हे वाहक स्वतः या मैदानात आपली मागणी घेऊन आले. त्यांचं काय म्हणणं आहे ते त्यांचे आपण जाणून घेत आहेत.
सच्चिदानंद.
सच्चिदानंदपूर सांगत आहेत. बोला.
नमस्कार. या ठिकाणी प्रथमतः मी Dhagdhagthi mumbai news channel आहे समजा यांचं, या ठिकाणी ते आमचा आक्रोश जनतेसमोर मांडतात, त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करतोय. या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी आमच्या कर्मचाऱ्यांना, महाराष्ट्रातील तमाम जनतेला सांगू इच्छितो की या ठिकाणी एस टी कर्मचाऱ्यांचा संप सर्वांना माहीत आहे. सहा महिन्याचा संप का झाला हे देखील माहीत आहे. एकशे चोवीस कर्मचाऱ्यांनी आत्महत्या का केल्या हे देखील माहीत आहे. आणि त्याच धर्तीवर एकवीस बावीस तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसला विशेष अधिवेशन भरवण्यात गेलं आलं आणि त्या ठिकाणी तत्कालीन विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या दालनामध्ये धोरणात्मक बाब असल्यामुळे ही विलिनीकरणाची सातव्या वेतन आयोगाची विशेष असं अधिवेशन भरवलं आणि त्यामध्ये सर्वपक्षीय आमदारांच्या बैठकीमध्ये मूळ मागणी आमची होती विलिनीकरणाची, परंतु त्या ठिकाणी त्या त्या बैठकीमध्ये एस टी कर्मचाऱ्यांचं जी काय शिस्तावेदन पद्धत आहे ती रद्द होणार नाही, एस टी कर्मचाऱ्यांना विलिनीकरण मिळणार नाही, ह्या दोन तीन मागण्या आहेत ती मान्य केल्या नाहीत. बाकीच्या आमच्या बाग सगळ्या मागण्या मान्य केल्या. त्या सोळा मागण्यामध्ये तीन नंबरला एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग हा तीन महिन्याच्या आत लागू करण्यात येईल. परंतु आज तीन वर्ष होऊन गेले, परंतु तत्कालीन सरकारनं ना आजच्या वर्तमान सरकारनं आम्हाला वेतन आयोग लागू केला आणि तीच वेतन आयोगाची मशाल घेऊन आम्ही आझाद मैदानात आलोत. या ठिकाणी हताश होऊन मी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस नोव्हेंबरला कळंब शहरातील धाराशिव जिल्ह्यातील मध्यवर्ती ठिकाणी बी एस एन एलचं टावर आहे आणि त्या टावरवर चढून मी लक्षवेधी आत्मक्लेश अन्नत्याग आमरण उपोषण केलं आणि त्या उपोषणाची दखल पूर्ण महाराष्ट्रातील जनतेनं, महाराष्ट्रातील आमच्या कर्मचाऱ्यांनी त्यांचा समजा आक्रोश निर्माण होऊ नये, परत एकदा एस टीचं चाकं बंद होऊ नये यासाठी परत एकदा घेतली आणि मुख्यमंत्री साहेबांनी माझ्याशी कॉन्फरन्सवर बातचीत केली, सांगितलं की ह्या तीन दिवसामध्ये आम्ही वेतन आयोगावर ग्राफ तयार तयार केलेला आहे आणि त्या ग्राफच्या आधारे तुम्हाला लवकरच गुड न्यूज भेटून तुम्हाला वेतन आयोग देऊ. आणि त्याच धर्तीवर त्याच संदर्भात वेतन आयोगाच्या संदर्भात अठरा जुलै वर्षा बंगल्या येथे एस टी कर्मचाऱ्यांच्या संघटनाविरहित एस टी कर्मचाऱ्यांच्या शिष्टमंडळाची बैठक झाली. त्यामध्ये देखील माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांनी सांगितलं की ग्राफ तयार आहे, तुम्हाला लवकरच आम्ही गुड न्यूज देऊ. परंतु आज दीड महिन्याचा काळ उलटून गेला अठरा तारखेच्या नंतर. मग मी हताश होऊन त्यांनी दिलेला शब्द पाळला नाही म्हणून मी आझाद मैदान गाठलं. आजचा सव्वीसवा दिवस आत्मक्लेशचा आहे आणि अन्नत्याग आमरण उपोषणाचा माझा आजचा नववा दिवस आहे. त्यामुळं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जर एस टी कर्मचाऱ्यांना ह्या दहा दिवसामध्ये जर वेतन आयोग लागू नाही केला.